तुम्हाला वाटतं का एकत्रित आलं पाहिजे?
प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे, पण अर्थातच तो निर्णय हा वरिष्ठांचा आहे.
अ, सर, आज अ, शरद पवारांचा वाढदिवस आहे. खरं तर दोन दिवसापूर्वी दिल्लीमध्ये स्नेहभोजनाचं आयोजन केलेलं होतं. आपण देखील त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. काय त्यांना शुभेच्छा द्याल?
साहेब हे लोकनेते आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून संसदीय राजकारण असेल, राज्याचं राजकारण असेल, देशाचं राजकारण असेल आणि नॉनस्टॉप पंच्याऐंशीव्या वर्षीसुद्धा साहेब तितक्याच ताकदीनं काम करतायत. त्यामुळे आदरणीय साहेबांना शतायुषी होण्याच्या सर्वांकडून शुभेच्छा, राज्यभरातून शुभेच्छा येत आहेत. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनात काम करू शकलो हे आमचं भाग्य आम्ही समजतो आणि पवार साहेबांसारखा आधारवड राजकारणात मिळा मिळणं हे फार कमी लोकांच्या नशिबी असतं. आम्ही त्या नशीबवानांपैकी एक आहोत. आज साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छा आम्ही ट्विटरद्वारे किंवा जे आमच्याकडून शक्य असेल त्याद्वारे देतो.
अ, दिल्लीमध्ये जे स्नेहभोजनाचं आयोजन होतं त्यानिमित्ताने पुन्हा एकदा दोन राष्ट्रवादी एकत्र येतील याची चर्चा सुरू होती. आज त्यांचा वाढदिवस आहे, या निमित्ताने तुम्ही काय सांगाल? दोन राष्ट्रवादी एकत्र येतील?
<clears throat> साहेबांच्या दिल्लीच्या निवासस्थानी सर्वांना निमंत्रित केलं गेलं होतं आणि त्यामध्ये तो स्नेहभोजनाचाच कार्यक्रम होता. त्याला कुठला राजकीय अन्वयार्थ असेल असं मला वाटत नाही. आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दल जे तुम्ही आता प्रश्न विचारला आहे त्यावर अंतिम निर्णय आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय अजितदादाच घेऊ शकतात.
पण तुम्हाला वाटतं का एकत्रित आलं पाहिजे?
प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे, पण अर्थातच तो निर्णय हा वरिष्ठांचा आहे.